ए राम राम
राम राम राम राम राम. ए कसं काय चाललंय बाबा? ए तुझं कसं काय चाललंय?
एक नंबर.
ए बाळा तुझं कसं काय चाललंय?
हा
बरं आपण जमलोय तिघ जण, तीन तिघ आणि कान बिघाड.
हा
आपल्याला पैसेवाला माणूस,
हा
आपल्याला पैसेवाला माणूस किरण बरे, हा नगरकर, त्याला बोलवून घेतो आणि बोलतो लगेच मोकळा होतो.
कोण रे? नगर का? दे आवाज.
हो किरण बरे नगरकर, राम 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 राम.
काय चाललंय मधले?
एकच नंबर.
ए काय चाललंय आपल्या? ए काय चाललंय भरत्या? भरत्या नाही, तू कोण आहे? पंचा काय चाललंय? तुमच्या तिघाच्या आठवण बरं चाललंय. मला काय साठी बोलवलंय?
अरे गावची यात्रा आहे.
अरे मग पाच मित्र राहिला ना किशोर कोपरगावकर.
कोण आलाय का?
अरे किशोर भाऊ, राम राम.
काय चाललंय किरण?
मजेत.
सगळ्यांचं मजेत का बोलवलं?
ए आनंदित. ए का बोलवलं? मी लय आनंदित आहे आज.
काय म्हणतो?
आता काय सांग, मला खंडोबाराव पावले ना आराम करा.
कस काय मोकार पैसा
मोकार पैसा लागलाय आज. पैसा ठेवायला लागतोय पडली डोकं चाललेलं.
हो काय केलं?
नदीच्या कडे जिलेबीचे बांध घातल्यात, जिलेबीचे बांध नोटा नुसते पोते भरल्यात.
नदीच्या कडनी
मला लॉटरी लागली, आराम करो हो.
लॉटरी लागली,
आ मोकार पैसा, लय पैसा.
लॉटरी लागली. किती रुपयाची रे?
पन्नास रुपयाची.
काय हराम करू तुझ्या. पन्नास रुपयात काय येत रे?
वाद फोडू का? मिसळ पाव पुरी पाणीपुरी कोण खाते का? पन्नास रुपयात नाईन्टी ती टँगो पंच. चाळीस रुपयाची नाईन्टी, पाच रुपयाची शेंगदाणे, पाच रुपयाचा गलास. ओके गडी. त्याला मिसळ पावाची गरजच नाही. मला लॉटरी लागली आज.
हा ना काय?
माझ्या मनात आले तुम्हाला चौघा जणांना फुल नाश्ता द्यायचा.
वा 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 मधने आजपर्यंत त्यांनी कधी कोणाच्या करंगडीवर मुतला नाही.
हा का?
आज नाश्ता चालतो म्हणतोय. ह्यो काही देतो म्हटलं तर फक्त खातो खातो म्हणायचं.
अरे नुसतं गतीच लाव तू, गतीच.
हा गती लाव. ए
ए, काय नाश्ता खाणार?
तू काय देणार?
नाश्ता खाणार काय? काय खाणार तुम्ही?
तू काय देणार?
तुमच्या इथे शपथ घेऊन सांगा, तुम्ही खाणार काय? तिच्या
अरे ना देणार काय सांगा आधी.
हे खाता का? वडापाव, मिसळ पाव, पुरी भाजी, इडली डोसा, गोपाव.
वडापाव खातो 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 खातो.
उतारा का करणार आलाय का?
चांगलं
चांगलं दे बाबा.
काय चालायला लागलं?
ए तुम्हाला चांगलं देऊ का? चांगलं केळं खाता का असे वाकडे तिकडे?
चांगलं चांगलं.
सगळं लांबलचकच आहे तुझ्याकडे.
ए पण काय नाश्ता टाइम नाही. तुम्हाला मी जेवण चारतो ना.
जेवणाची कुठे आता जागा आहे का?
जागा काय मी झाडावर राहतो का? आपल्या बंगल्यावर जाऊ ना.
बंगल्यावर?
ए बंगला बंगला बिर्याणी करू का?
हा हा बिर्याणी बिर्याणी
बिर्याणी
चालतंय चालतंय चालतंय.
चांगला भात, पाच किलो बासमती तांदूळ घे. बघ बिर्याणी कर बिर्याणी. हा
आणि मटण काय कुत्र्याचं घेऊ का? कुत्र्याचं
मटन मग एक काम कर ना, पाच किलो आहे ना बोकडाचं मटन घे आणि पाच किलो वजडी घे. हा ए सुक खाता काय नाही खाता?
ए सुका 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 सुका.
सुक. ए एक काम कर, पाच किलो आहे ना सुक कर आणि पाच किलोची वजडी ना ती मस्त आळणी कर, चकण्याला होईल ना चकण्याला.
खायला आणायच्या आधी प्लॅन करायला लागले. तीन हजार जवळ सातशे रुपये अडीचशे रुपये घालायचे मला. ए, बरं चालतंय. पाच किलो बोकडाचं मटण, तांदूळ घेऊ बासमती चांगले, असला लांबला एक एक बैल छाप.
का कोणता हत्ती छाप का घोडा छाप?
बासमतीचा मग लांब तांदूळ असतो बासमती, असं वळ वळ करतो मग.
बर
तांदूळ घेऊ, बिर्याणी करू, रेटून खा, वपूस तर खा, अगोदर तर खाय ना.
अगोदर
हा, हागायला लांब जायचंच नाही. घरा शेजारी तीन एकराचा पट्टा मोकळाच असा.
असं.
हा, घरात काय तो वावर ते किती बी हागायचं, धुवायला लांब जायचं नाही.
अरे वा,
तीन एकरात दोन दुगुंठ्यात हौद बांधलाय, हागून झालं बुडायचं वर यायचं, खालून हात येतो ना असा
यायचं कसं? आज येतो का चांगलं दांडकं येतोय.
येड्या बाबळीच. घरात खायचं, घरात खायचं, घरात खायचं.
वावरात टाकायचं, वावरात टाकायचं, वावरात टाकायचं.
Follow me.
Follow me तर फॉलो मी. चला
ए ए कुठं इकडे मुलगी
इकडे इकडे. हा तेच सांगतोय, घरात खायचं, घरात खायचं, घरात खायचं आणि घरातलं संपल्यावर
काय सांगतो, वावरात हागायचं, वावरात हागायचं, वावरात हागायचं, वावरातलं खायचं, घरात येऊन हागायचं.
ए नाले का खायला कसं लावतोय?
काय खायला लावतो रे हराम खोरा?
राम बाबा मिशा भरूस तर काय
कुत्र्याची आवडलं देखत काय तुझ्या आईचा हराम खोर तुझ्या.
अरे मला आहे, आपण जमलं केले टिंगल, आपण जमलं पाच झालं आपल्या
आपल्या गावची आली यात्रा, यात्रेनिमित्त काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे. कार्यक्रम आणायचं म्हणले त्याला लागतो पैसा. पैसा आणि तिथाला होता होता त्याला माणुसकी. माणुसकी आपल्यातला साबर मित्र मास्टर नितीन कुमार. तुम्हाला माहिती का, आतापर्यंत त्यांनी दोन चित्रपटामध्ये काम केले. बापूवीर वाटेगावकर, आता लग्नात चला. गेल्या दोन चार वर्षापूर्वी एक अल्बम गाजला त्यांचा नारगुमटी.
कोणतं रे?
त्यांच्या गाण्यातलंच गाजले.
कोणतं?
तुझा जगा काय जगा त्यांच्या कॅसेट मधलं गाणं आहे.
होय.
आणि एवढंच काय, चालू वर्षी त्यांचा नवीन पिक्चर रिलीज होतोय चाकोरी.
अरे कोणता रे? ए आवाज देतो आणि बोलून घेतो.
द्या.
अ मास्टर Nitinkumar Bansode करवडीकर.